आजच्याला आत्या निघाल्या होत्या घरी, तर सकाळ धरणं पावसाने बी सुरुवात केली या. 9 वाजल्यापासूनच पाऊस येतो या. आत्याने लवकरच उरकाउरक केली होती, जायचं म्हणून घरी पोरं घेऊन, आणि ते पण जायचं होतं आत्याला सोडवायला. मग कसं काय पाऊस?
काय सकाळून पाऊस चांगला हजेरी लावली पावसाने.
हा ना, पोरं न्यायची होती घरी.
आता बिराड इथनं उचलून दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं आणि मग पोराला घेऊन जायचं होतं. आई म्हणते आता मी पोरं कसे नेऊ, सागर पण जायचं न्यायचा ना घरी. सागर जातो का राहतो रे बाबा? हा जातो ना इकडं पावसाने.
त्याच्यामुळं आत्या म्हणल्या होत्या सकाळच्या पारी आपलं बिराट तिथं पोचावतो, तुम्हाला नेऊ लागतो ना, मग जातो आम्ही निघून. लय यायला लागला ना त्या पाऊस.
लईच पाऊस यायला लागला तर जायच्या अकालच गेली, कसं जावा तीच कळाना. सकाळ तर सुरुवात केली ना आज त्यांनी.
आता कवाशी उघडतोय काय माहिती.
काय जण घरची वाट बघते ते, आज इथे उद्या इथे रोजच चाललंय या.
दाजीचं सारखं फोना फोन.
त्या पावसाने नुसती गेफाचच लावली या.
मेंढर पण उभीच येत आता. इथे पालात बोकड आलाय बारका, थंडावलाय ते बी. बाकीच्या शेळ्या पण पालात यायला बघत्यात, पण पालात जागाच व्हायना. मेंढर बी असेच उभे राहिले ते पावसात, पण जागा एक उमाटे म्हणून जमलं या. नाही होय ना, चिखलाचा जागा असल्यावर मग मेंढराचा बी पाय झाला असता.
अर्चनाचं चाललंय सर खांद्याचं पाणी आहे बघते आता.
आता अर्चना बाई तिकडून उकरून घेते या. येतोय अर्चना पाण्यात.
येतय 5 रो.
एवढं काय पाणी साचलं नाही, पण ते वरनं टिपकं आल्यावर ते पाजारतंय जिर जिर जिर. नेमकं इकडं ओलं होत चाललंय मुरत मुरत.
कसं काय अर्चना पावरा येतोय खांदायला
निबार लागत आहे.
खाली ना? इथे पाठरू पण एक येऊन घुसलो या पावसाला घाबरते रे शेरड करड पण आता. तर ते येऊन माग तणाव जे इथं उभं राहिले.
उघडं नाही
आता आईला म्हणलं होतं जा पोरं घेऊन, पण आई म्हणते आता पाऊस येतोय आणि सागर बारीक गडी आहे आणि थोडाफार बोजा पण असेल. आणि मग
बोजा म्हणजे त्यांची काम पूर्ण
दाटून नको छत्री वरी करायला नेऊ बाहेर.
ऐकतात ना.
तर आई म्हणते मग मला चल म्हणते, आता कसं काय करावं, वाडा पण वाट चाललेला आहे, नाही पाऊस उघडला तर वाडा पण मग जागेवर ठेवायला लागला आज.
पावसा पाण्याची पोरं सोडवली घरी आत्याला गारट्या गुरट्याचा आता 10-15 दिवस.
आईने पण वाडा पार इकडे पुण्याच्या पुढं पोचावलाय. आता पुन्हा पास करून आम्ही आलोय पुढं.
मग काय
तर आता माझा पण जायचा विचार आहे, बघू आता कसं काय होते. दादूच्या ट्रकमध्ये न्यायचं का बिराड गावाला? वय दादू.
सागरच्या ते ह्याच्यात नाही त्या माग काय ते झालं ते मोकळी त्याला.
सागरचं काय चाललंय माग आता? करमल का सागर आम्हाला? आ नाही करमायचं ना आम्हाला, मग नको ना जाऊ तू. बरं सागर.
खासदार कुठे गेला ग?
वाघ्या बसलाय तिथे पलीकडं. वाघ्या वाघ्या मेंढरा बरं जास्त तू वाघ्या.
तो कुठं तरी बसला असेल, तो नाही पाहिला ते.
खासदार काय बिराडावर येत नाही, तो आपला कुठं तरी उभा राहतो बसतो. बा नाही कसं काय वाटतंय आज पोरं जायची?
पोरं जायची ते बी कर म्हणा, आणि उघडी बिची बी पाऊस पोरं जाऊन द्यायना.
हा <laughs>
पोरं भिजत जायची, आपला वाडा मोर जायचा तो पण भिजून जातोय का काय सगळे.
वाडा पुढच्या गावाला जायचं का नाही? हो
मोर ना पाणी द्यायला लागलं ना, मग तो खाली राडा होईल, इथं राडा होईल.
इथं माणसं दिवसाला निघलेली पण थांबली तर काय करायचं? आ
त्याला दुरी आहे काय वर खाली
पाऊस कसा काय थांबवायचा? तर मग ना पान लावून घेतलं जरा बरं पडेल. आता येईल पाणी परत आत.
अहो आलंय काय
पाणी यायला लागलं थोडं थोडं.
पाणी यायला लागलं.
प्रवेश करतंय पाण्या,
अहो
हे पुढून पडताय.
तुमचं बरं आहे, आपलं काय नको भिजायचं. ते आता आलं आलं.
हे वय आहे, हे कुठच्यांना वाटतंय आईला राहावा आणि ती कुठच्यांना
मग काय तिकुल्याला वाटतं यावं इकडं आई.
<laughs> आईने सुद्धा आम्हाला लय मदत केली. ढील व्हायला आता अशा पावसात
कुठला असल्या पावसात येतोय आता भिजून जाईन हाय ते कोरड
आता भिजून जाईल आणि त्या गोड्या आता गोड्याच्या पाटणी तर राहिल्या का कोरड्या?
ते आपण वाल्या झाल्या.
त्या बी ओल्या झाल्या पाटणी.
सागर संध्याकाळी जायला वाटतं घरी आज. बरं अर्चना,
जाईल ना, पाऊस उघडला तर जाईल.
नाही तर मग आ आई नडत होती कधी? अरे सागर जायचा म्हणून होय. कशी नडायची आई? <laughs> होय सागर, आई नडायची ना? सागर म्हणतोय रडत होती. बरं बा नाही
मग काय वाईट वाटत.
आता गोड्यावर कसं काय कोण बसायचं मग?
गोळ्या बसवायचा खासदार <laughs>
खासदार होय. <laughs> आई सागर खासदार गोड्यावर बसायचं वाटतं आता.
सागरच्या जाग्यावर
एवढ्या दिवस दीपा दादू पण कधी मध्ये थोडी थोडी बसायची ना.
बसायचे मग रडायची वाटणी नाही बसावलं की.
हा हा दबायची चालून कुठं
दीपाला का फोड आल्यात बघा की कुठे रे बाळा. हो का इथं ह्या पायाला
व्हायला खरं दीपाला पडाल ते चालून चालून दीपा गाठापासून चालते.
ही का ह्या पण करंगळीला आल्या ते.
दोन्ही हे काय खरंच की फोड आलते दीपाला.
फुटलं येऊन फुटलं.
हा येऊन फुटलो होय. दीपाने पण लय बिराडा वाडाची मदत केली बा आणायला, गोड्या आणायची.
घाटात ना घाटा दिवशीच खरं फोड आल्यात ना.
हा ना,
आणि मग ते घाटा दिवशी चालत आले, गाडीने आले असते ना मग नसतं एवढं झालं. मग घाटात हवं ना, चार कुठले मला येत ना.
चार गुढी तुला एकटीला येत नसते. हा, घाटात ना गाड्या गोड्या साईडने चालायला लागते.
मग काय दीपा एक गोड ठामदार ना ती
पूर्ण घाट चढली नाही दीपा, आका घाट सर केला दीपाने
गाठ सर करून मोरचं पण मग ते राहिलेलं उरलेलं.
पर कारल्या फाट्याला.
हो एवढी चाललीच कसं काय तेच मी विचार करते.
सागर काय एखादा गोडा द्यायचं ना.
सागरला गुढी घ्यायला लागेल आता धरून न्यायला, गुढी बसून चालेल मग.
हा होय सागर.
पहिले म्हातारी माणसं असायची का, त्यांना गोडा असायचं बसायला.
हा <laughs>
पहिल्या मोटरा गाड्या कमी होत्या ना, मग म्हातारी माणसं असायची, त्याला चालून चालून मग ते चालवलं नाही की मग त्याला काय करायचं, गोडाने आवळून ठेवायचं, गड्या बा आपल्यावर पाठीव टाकायच्या आणि मग त्याच्यावर बसायचं.
हा
आता काय, आता नुसतं व्हायचं कुठं गेलं तरी लगेच गाडी गावती, तेव्हा गाड्याच कमी होत्या ना.
हा ना, मग साधन म्हणून आपलं गोड्याचे साधन, गोड्याचा वापर करायचा.
हा, गोड्याचे साधन असायचे, गोड्याचा वापर करायचा.
आता मोटर चालू करायचं म्हणलं तर माणूस गाडीवर जाते
हा
अहो इरीव तरी जाते का चालत?
वावरात. इरीव तरी चालत जातंय का पाणी भरायला?
हा ना, काय गायांना गुरांना खाया जमलं तरी गाडी बांधते.
गाडी बांधतोय. पहिलं डोक्यावर असायचं.
मेंढरं पण ओरडायला लागले आता पावसाचे.
आता त्यांच्या पोटाला आपले पोट भरले तरी त्यांचे नको भरायचे.
हा ना,
आपण आपल्या पोटात भर टाकून बसलोय, त्यांनी काय करायचं बिचाऱ्यांनी.
त्यांचा टाइमच झाला.
म्हणजे आता पाऊस चालू आहे म्हणून आमच्या चालल्या तुमच्या संग गप्पा गोष्टी, नाही तर यंदाळा आपल्या हा प्रत्येकाने कामाला उभं राहायला लागलं असतं. गोड्यावाल्याने बिराड न्यायचं, बिराडावाल्याने गोडे न्यायची, मेंढरावाल्याने मेंढरं बघायची.
आतापर्यंत आम्ही गोड ओढून गेलो असतो. लय गोंधळ केला पावसाने.
आता पाऊस म्हणजे आता या दिवसच आहे त्याचं.
त्याचा दिवस येते ते तर पाहिजेच आपल्याला पण. आता हे झालं ना कुठं ना. आता जरा पाऊस उघडला या, तर आत्याला जायचं तर आत्या मला म्हणतात बिराडला अजून देतो आणि मग आम्ही निघून जातो. जरा उशीरच झाला, चांगला पाऊस उघडायलाच 1 वाजले. आता चाललंय गुढीला अजून घ्यायची. बारीक जिरजिर पाऊस येतो या, पण हे उघडायचा बंद व्हायचा वाट बघितलं तर जास्त वाढाय बसलाय. मग बिराड जाग्यावर राहायला बसलाय. मेंढ्या तर गेल्या मोरं निघून. मेंढ्या मोरं गेल्याच्या नंतर बिराड जरी पाऊस किती असला तरी लादून जायच लागतं, कारण मेंढ्या काय माघारी येणार नाही तर मोरं गेलेल्या.
आता वडली लादून गुढी.
एकर जाईन एकर.
पाहुण्याचा वाडा आहे तर ती पोरं पण सकाळ धरणं बिराडा होती खेळायला. सागर बरं, दीपा बरं, दादू बरं. का नाही बा राहुल येतोय वाडे बरं? नको. आता पाऊस जरा वाढलाय, बदा बदा यायला लागलाय.
आय गुढी.
आत्या हाय ना व्यवस्थित बाळा द्या ना द्या म्हणलं बिराड आज खालती कळतंय ना मला अर्थ दामा डार सारथी वर दामा आवरलं तर काय आता. आता तुमचा किती दिवस वाढायचा
आता हाय 4-8 दिवस राहील. आता पाऊस बी लागला ना, पुन्हा का हलवायचं काय कळणार.
मग काय <laughs> न्यायचा तरी कुठं पाऊस.
का नका आता न्यावं कुठं.
आमचा बी पाऊस आता उघडला होता, नाही उघडला नसता आम्ही लादली नसती.
तुम्ही आता चालू वाटायला निघलाय आणि काय आता तुम्हाला.
नाही पण लादलीच नसती आजच्या दिवस बसलो असतो, पण ती मगाशी वाज उघडल्यामुळं.
हा ना,
मग काय उघडल्यामुळे लादली नाही तर मग नसती लादली.
मग काय,
आता मेंढक्यांनी फोन केलता, नसली बिराडा घातली तर थांबा. गोड्या बिराडा घातल्यावर कसं काय आता सोपं आहे का पाडण घाल,
मग काय नाही उघडं ना, असंच राहीन आता ते, असंच राहीन आता.
असंच राहील ना.
नाही मोठा यायचा एवढा जाता तुम्ही जवळ तर जायचं म्हणायचं.
काल की कंच्या कंची बांधायची काय का
जायचं जवळच, पण ते ह्यांना आत्याला आणि त्यांना जायचं आता काय होतंय कोणाटा.
मग काय म्हातारीला जायचं ना लांब राहीन बहुतेक आज म्हातारी.
म्हातारी तळतळ करते म्हणून म्हणलं काय होतंय कोणाटा आता तळतळ करतात.
मग
मावशीचं बिराड व्हायचं राहिलं होतं घालायचं गोड्या. सगळ्यांनी चौकून आम्ही मदत केली, पाहुण्या बायांनी पण लय मदत केली. बिराड घालला काय
काय करता आता पावसा पाणी. ठीक आहे बिना गोड्या बसून, गोड्या बसून लय बघू वाटत.
मला येतोय तू, ह्यांना लय बघूशी वाटतं ना. हा हा हा
हा भिजली ना पोरं लय बघू वाटत.
पोरं सोरं भिजली ना आमच्या बिराडाच्या नादाने. आता आम्ही बसलो पावसात घालीत.
पाडायचं बी लय अवघड, खुरपं वाळलंच नाही.
मग आता परत आता पावसात टाकलं गोड्या असं खाली पण पावसातच घ्यायला लागणार आहे.
खाली बी घ्यावं लागेल नाही तर काय.
हा का भिजलंय आज सागर ना.
सागर निघालाय आज गावाला. सागरच्या आईला आणि बापाला लय रडाय आलं बाय.
मग काय येतं ना वाईट वाटतंय.
हा ना, पोरं बारीक बारीक पण निवाऱ्याला जात्यात.
हा किती आलेत आता, 4 दिवस होते आपल्यापाशी.
काय आपल्यावर किती हाल आहे. मग काय
<laughs> वाईट वाटतं म्हणजे नाही का लगेच जायचे म्हणजे, पण असं वाटतं आपलं हाल त्यांच्या बरं, त्यांचं नको कराय ना.
नको नाही तर काय.
हो
राहू दे आजचे दिवस म्हातारीला नका लावू पावसा पाणी.
बघू आता म्हातारी ऐकते का नाही. घरनं फोन येतात घरच्यांना काय आता इकडं असली ताई ना घरीच फोन करतात ते सारखी.
काय पाऊस पाणी आपण पावसाचं बी आता जायचं घरच्यांचं कसं होईल पण आपल्या वाड्यावाल्याचं कसं.
बघा की आता कसली परवड आहे.
हा ना.
आता आम्ही पुणे नाशिक हायवे पास करून पुढं जाणार आहे. आज पाऊस पण येतो या रिमझिम. आता चांगली जोरात पाळी झाली आणि आता निघालोय मग मोरं मेंढरं घेऊन. जरा दबाव मागले होते. अर्चना आहे मागा पासारी. हा बोलो. आम्ही हायवे पास करतोय हडघट. हन अर्जुन हन.
वरानं उघडला होय पाऊस, थोडासा उघडल्या आणि झालाय आता. हा उघडला ना? हो हो, थांबार थांबार माग वाडा थांबार. काय झालं? भूक लागली? दूध पे म्हणत होती मागाशी, का नाही प्याला मग? हा ऐकू नाही आलं तुला? अरे काय बाहेर आला काय तू ऐकू नाही आलं म्हणून? दादू जेव दादू जेव म्हणत होती ना तुला. आका चल का नका काय पायात गुतू नका रे पोरावं. सागर बी माझा लय जोरात चाललाय गडी. का नाही रे सागा, चांगलाच चाललाय ना तू? हा नको नको राहू दे. खासदार बी चाललाय मस्त. खासदार अरे तू आउट साईडनी चाललाय, तिकडनं चाल ना,
कुठं जायचं चाललंय?
ते आउट साईडनी चाललाय. आता बिराडला अजून बरंच लांब आलो. ते मेंढराकडे गेलं होतं तर आल्यात माघारी. आता जरा जागा बघायला लागन. पाऊस तर सारखा चालूच आहे. थोडासा आता उघडलाय वाईट. मागाशी बिराड लादतानी बिराड वाढतानी लय पाऊस होता. आख आम्ही भिजून गेलो होतो आणि बुवाच्या तर भिजलायच. आणि पड्यात बीट वाटे का काय? हा बरं आहे ना?
हो बरं आहे बरं आहे.
हा का?
अरे इकडे आले का तुम्ही?
हा आता निघालो गावाकड.
गावाकडे निघाले का?
हा
इथं थांबणार आहे का आता?
आजच्या दिवस मुक्काम आता.
आजचा दिवस आहे का?
आता पाऊस बी येतोय ना.
हो का?
आणि आत्या पोरांना घेऊन घरी जायच्यात आहे.
अच्छा.
पण काय होतंय कोणाटो आता.
आणि भरपूर.
खूप दिवस झाले तुमचे व्हिडिओ बघतो, बघतो आम्ही सर्व.
हा का? होय.
हा, आमची आई वगैरे.
कोणत्या गावातल्या?
मी नगरचा आहे.
नगरचं का?
हा, मी इथंच असतो राहायला, मी पलीकडेच राहिलंय.
हो का?
हा.
होय.
मग आता तुम्ही आहे म्हणल्यावर ते आता येतो परत मग घरी.
हा, या या, हाय आजच्या दिवस आहे.
ए सागर, काय चाललंय?
सागर पण जायचं आहे आता.
सागर पण जायचंय का?
हा. हाडा वाडा आला ना मजलीला.
आला आता 2 वर्ष आहे मराठी इथं.
आला.
2 वर्षापूर्वी गावाकडे पाऊस नव्हता तेव्हा ह्याच ठिकाणी 4 महिने काढलं होतं.
<laughs> आज ते जागा असं अगदी निर्मळच आहे.
पोरांनो काय चाललंय? कोणी घेतलं? होय, वाघ आज बिराडावर राहिलाय. आता बिराड आम्ही उतरावतोय खाली. आई जायचं बरं,
जायचं जायचं, काय बिराड पाडलं.
उद्या गेलो असतो.
नाही, उद्या नको, हिस्सा आणि आज हिस्सा, आता निघलो तर चल.
हा
मग काय परत उद्या तुम्हाला माघारी यायला लागेल.
अहो.
हा असं नाही परत मग वाडा परत.
हा ना. पाऊस यो कोंबडी टुची किती मारली. होय, पाऊस उघडल्यावर लागली का कशी?
अहो पावसात लादली आख्या उघडल्या उघडली.
कुठली उद्या पावसातच लागली. उघडल्यावर लागल्यावर एवढ्या लवकर आली असती का?
आता इथं आल्याच्या नंतर आम्ही बिराड उतरून गोळा करून सगळं व्यवस्थित मातोळी लावून पाल बिल ठोकून चहा पाणी केला जरा पाणी आणून आणि भात शिजाय घातला. पाणी पण बरंचसं का लांब त्यांनी प्यायला जाऊन आणलं आणि वापरायला भेटलं इथं जवळच. आणि मग चहा केल्याच्यानंतर ते गेलं मेंढरा का निघून. मामांना फोन करून विचारला. जरा उशीर झाला होता, 5 वाजले बिराड इथं येस्तोवर. मग मामा काय म्हणलं की उद्या सकाळी या पाट पोरांना घेऊन. त्याच्यामुळं मग आजच्या दिवस नाही गेली. धुणं पण सकाळचं दिवसभर पाऊस येत होता ते ओलं, आता जराशी वाईज उघडलाय थोडा. धुणं बी सगळं वाळाय घातलं या. ते मेंढरा का गेल्या पण दाजी बी आलं वाटतं. आत्या गेल्या जरा त्या बिराडाव मावशीच्या. पोरांना काय खेळताय र? लगुर छो, लगुर छो म्हणजे काय मला कळा ना.
होय, लवकर खेळायचं आणि छोकारायचं का? <laughs> किती बॉल असतात?
माझं
6 बॉल का मग? 3 आणि 3 6. सागर तुझ्या देव दीपा, काय सागर दिलाय फुसका तुझ्यात, खेळाय पण येना पोरांच्यात. सागर कर खेळाय ना बाळा, मी उडवू का दीपा तुझ्यावरच? <laughs> हा उडा ना बाबा. तुम्ही हा त्यांच्यापाशी बाजार सांगितला होता, बाजार आणला काय?
सांगा मस्त बोला ना.
कुठं आल्या मीडिया?
मीडिया अरे त्या सब्जा पडतात.
होय,
हे चाललं माझ्या.
बरं झालं ती आलं मी साकार नव्हती मागाशी, आम्हाला गेलंच नाही जमलं. त्या गाड्यातनं मोटरातनं लय दायना झाली जागा.
जागा चांगला एवढा.
वय हा गावले आपली मराठ.
मराठा जागा चांगला ठरलाय.
हा मराठीच्या जागेला 2 वर्षांनी परत
मान दिलाच पाहिजे.
दिला पाहिजे नाही वय. इथं 11चा जागा होता ह्यो,
11 जागा तिकडं वाडा,
त्या तिकडं आम्ही वाडा होता आमचा, तिकडं रात्रभर बसवायचो आणि इथं आणून सकाळच्या बसवायचो 10-11 वाजेपर्यंत. मस्त असं जाड लोट करायचो, खडबीड आम्ही इचलो होतं ह्याच्यातलं. आणि अगदी हा ना पोळीसारखं हे जागा केला होता आम्ही.
खरंच होतं तसं कडं झालं.
पाहुणे काय आणले?
भाऊनी खाय आणलाय का बाजार आणलाय?
बाजार खाया.
बाजार आणलाय. साकार नव्हती त्याल साबण. अशी कसली तुमची लगोर छेर? आ दीपा लावणार आहे वय आज? सागर तुझ्या दिलाय वय. आता लगोर लावाय आली काय तू? सर सागर सर माग सर सर सर. दादू तसा का चिडतो रे दादू? काय लागा तिचा एक दगड पडला ना लगोर लावलेला. काय तुम्ही वाकडे तिकडे लगोर लावलेला का? सरळ मस्त असं दोघ चांगली गोल दगडी चिपकुळी आणायच्या. असली वय दगडी असतात लगोरीची. पोरांनी चांगली लगोर खेळत्यात या. अजून परत लावा येणार होय ती परत लगोर. आली गाडी.
लगो छो लगो छो आधी माझ्या आधी लगो छो.
<laughs> नाही दादू तिने पाय फिरवता दिला का?
3 4 5 6 7 8.
दीपाचा डाव संपला. दादूचा दादूचा झाल्यावर दिदाचा आहे का? आणि सागर का बाई? अरे अरे उडावली दादूनी. <laughs> पायात घाल दीपा, तू पायात घाल. दिदा तुराच आहे बाई. <laughs> <laughs>
पाऊस होता म्हणून नाही तर मग गेलो असतो कसं.
मग काय मेंढर बी आले आता वाड्यात. एकच कोकरे आता बिराडाव.
काय दिसते ना तुला?
कसं काय मेंढ्या फुगल्या का?
हो.
मेंढर फुगली.
बरं झालं.
होय. आपण इथं मराठी असताना एवढं बंगलं नव्हतं झालं.
आता जास्त झालं, 2 वर्ष झाली, 2 वर्ष.
जास्त कवचित एक अर्धा म्हणजे काम चालू होती काय काय यांची. आता लयच झालं मांदाळ बंगले. तवा बी असं इथं लाईटी बिटी सगळ्या लय बारीक करून गेलेलं ना.
सागर आज घरी असत नाही का रात्री?
हा आता येतो खेळत होता काय लगोर छो
असं ना? बस सागर.
लगोर छोचा डाव चालला होता यांचा.
उद्या या टायमाला सागर गावाला असेल.
मग काय आता काय आबा दाबा काय चाललंय खेळायचं? आबा दाबी का? पोरांची चांगली मजाच झाली आज खेळायला.
आता मस्त बाकी बसायचं जेवायला.
लोणचं किती भारी व्हायचं.
तर बाणाने आज बोंबलाचं कालवण बनवले आणि बाजरीच्या भाकरी. तर आता बसायचे जेवायला. दूध पण तापतं इकडं चुलीवर, भात पण बनवलाय.
दूध आलं वाटत. बघ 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 धर धर धर.
आम्ही आज खरं तर गावाला निघालो होतो इथं वाडा पोचून बिराड. पर दादा म्हणलं की आता पर संध्याकाळ झाली होती आम्हाला. तर मग दादा म्हणलं उद्या सकाळ लवकर चहा प्या आणि निघून या.
हा तसंच व्हायचं. हा दूर लागल्या बरं आहे.
आईन किसन बसली ते. मग आई आज येंदाळा इथं तर उद्या येंदाळा कुठं?
काय बाबा बा उद्या इंदळा गावाला जायचं पाखरावाली.
पावसा पाण्यात बिराडीत आणलं होता
मग काय अख्ख्या पावसात लादलं बिराड जायचं जायचं म्हणून.
जायचं म्हणून. तर
काय म्हणल्यात नाही.
दादा म्हणलं की या उद्या सकाळच, कारण परत मग रात्र व्हायची.
आणि त्या पिशवीत तिथं होती ना दिसलं मगाशी घेतली होती ना आता.
तर आईसाठी मस्त बाकी बाणाने वरण बनवले. आई आहे शाकाहारी, आम्हाला बनवले बोंबलाचं कोरड्यास. वाघमोडे पाहुणं पण आलो होतं, त्यांना म्हणलं जेवा, तर ती म्हणले हे आम्ही नाही खात वहीच.
हा हा.
हा त्या त्यांना.
त्या बिराडीत आले आल्याच आलत दिसलं होतं.
त्यांनी आज आम्हाला पाणी पण लांबून आणून दिलं, कारण इथं जवळ आहे सोसायटी मग पर पियाचं पाणी नाही, वापरायचं पाणी.
मग काय गाडी लय मदत केली.
तर मग त्यांनी लांबून जाऊन पाणी फिल्टर आणून दिले आम्हाला.
लय आपल्याला माणसं वाटणी त्यांनी एवढी जी प्रत्येकाने मदत केली ना, लय केली या.
हा ना.
पावसा पाण्याची लय मदत करते ते. एवढे ज्यांना वेळ भेटन ते त्यांना जेवढा म्हणजे करायच्या परीने लय केली हा प्रत्येकाने, म्हणजे आपले संस्कार पाक त्यांच्या जवळजवळ आपण ज्यांच्या आसपास असन त्यांनी मदत केली चांगली.
लोकांनी. कसं काय कसं ना पॉईंटच्या बॉम्बलाच कालवण मस्त आहे ना.
मस्त आहे, मस्त आहे.
एकच नंबर कालवण झालंय.
हो असं होतं फार बघूया का तर नीट होत.
तीन बाऱ्या कापले त्याला.
बरं झाले का अर्चना वरण वरण बरं झाले?
झालं की बरं.
सागर आज घरी असता, पाऊस नसता तर.
हा मग काय.
पावसामुळं थांबलो आम्ही, कारण बेरडा यायला पण उशीर झाला. परत हे आल्यावर पण बाकीचं बरंच काम असतं, त्यामुळं मग आम्ही आज राहिलो. आणि आता उद्या सकाळी लवकर चहा पिऊन जायच्या गावाला पोरं घेऊन. आईला म्हणलं होतं जा पोरं घेऊन, तर आई म्हणते मला एकट्याला नाही जमायचं. का जमल राय?
नाही जमायचं एकट्याला. आणि माणूस असल्या काय काय ना पिशवी राहतेच ना हातामध्ये एक अर्धी.
हा ना.
पोरं घेवात का पिशवी धराव का काय करावं असं बी होत.
सागर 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 म्हणतो आई रडती या. वर अर्चना सागर म्हणतो आई रडती या.
हा मग काय आता सागर चालला ना घरी, सगळे चालले आता पोरं.
हा ना.
तो आला मला तिकडे आडवा, म्हणलं तुम्ही जायचं होता ना.
बरं वाटलं असेल तुम्हाला आजचे दिवस राहिले ती.
मग काय म्हणलं जाणार होता ना बाळा तू.
हा
नाही म्हणलं उद्या जाणार आहे सकाळ. मग म्हणतोय काय माहित कधी जायचंय, माहित नाही,
असं म्हणतो
माहित नाही मला.
सागर यावरती साळत जायचं आहे सागर.